रामकृष्ण हरी. पंढरपूर आणि देहू आळंदी ही आपली सर्व वारकरी संप्रदायाची तीर्थक्षेत्र. आज या ठिकाणी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज सदैव वैकुंठगमन सोहळा त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वर्षापूर्वीचा हा सोहळा आहे आणि या निमित्तानं जनार्दन उखळीकर महाराज यांनी जो मठ पंढरपूरला आहे आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी हा असणारा अखंड तुकाराम गाथा पारायण सोहळा या ठिकाणी साजरा होतोय. महाराज, आपण थोडंसं कसा काय सोहळा हा सुरू आहे सांगा, आपलं नाव सांगू.
यावर्षी श्री जगद्गुरू तुकोबाराय यांचा त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वर्ष म्हणून संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे महाराष्ट्राच्या बाहेर असा जगद्गुरू तुकोबारायांच्या त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वर्षानिमित्ताने कार्यक्रम होत आहेत आणि त्यानिमित्तानं जगद्गुरू तुकाराम महाराज देहू संस्थान यांच्या वतीनं वर्षभर अखंड हरिनाम सप्ताह देहू गावामध्ये सुरू आहेत. त्यामध्ये आमच्या श्री गुरु वैकुंठवासी श्री गुरु जनार्दन अण्णा उखळीकर फरांच्या वतीनं हा महोत्सव माघ वद्य प्रतिपदा ते माघ वद्य अष्टमी या दरम्यान आम्हाला तो सेवा करण्याची संधी मिळाली आणि म्हणून त्या कार्यक्रमामध्ये आमच्या या सप्ताहामध्ये जगद्गुरू तुकोबारायांचं गाथा पारायण सकाळी 7 ते 1 वाजेपर्यंत, त्यानंतर भोजन विश्रांती 5 ते 6 हरिपाठ आणि रात्र 6:45 ते 9 या वेळेमध्ये हरिकीर्तन आणि कीर्तनानंतर भोजन परत आणि भोजन झाल्यानंतर रात्र हरिजागर होतो आणि पहाटे 4 ते 6 काकडा अशा पद्धतीनं हा कार्यक्रम चालू आहे. आणि हे देहू संस्थान जगद्गुरू तुकोबारायांनी संपूर्ण आम्हाला सहकार्य करून त्या सहकार्यातून हा कार्यक्रम आमचा संपन्न होत आहे. आज चौथा दिवस आहे, त्यामध्ये आजची पंगत गाथामूर्ती हरिभक्ती परायण सुदाम महाराज खंडाळीकर यांच्यातर्फे झालेली आहे आणि सायंकाळी डांगे पंच मंडळी यांची पंगत होणार आहे. आणि आजचं चौथ्या दिवसाची कीर्तन सेवा हरिभक्ती परायण प्रवीण महाराज चव्हाण बारामतीकर यांची आहे.
हो महाराज, खूप सुंदर तुम्ही आढावा घेतला आहे आणि तुम्ही तीन बंधू जनार्दन महाराज यांच्या नातू आहात आणि पंढरपूर आणि देहू आळंदी यांचं एक जवळचं खूप नातं आहे.
नातू.
13व्या शतकापासून आपण सगळं वारकरी संप्रदायाचा सगळा प्रवास पाहतोय. मी सुद्धा सांगली जिल्ह्यातल्या पलूस इथून या ठिकाणी आलेलो आहे. वारकरी पंथाची सेवा माझ्या हातून थोडी घडावी अशी माझीसुद्धा इच्छा होती. मला फक्त एक पाहिजे की पंढरपूरमध्ये तुम्ही सतत पांडुरंगाच्या गावी राहून सेवा करताच. तुमचे सगळे अनेक महाराष्ट्रामधले किंवा मराठवाड्यातला हा मठ आहे हेही मला जाणीव आहे.
फक्त मला सांगा, इथं महोत्सव, इथं हा पारायण सोहळा घेतल्यानंतर काय आनंद मिळतो?
हा आनंद आगळा वेगळाच आहे, कारण का हा रस आनंदाचा, घोष करा हरिनामाचा, कोण हा दैवाचा भाग पावे येथील, या तुकोबारांच्या वचनाप्रमाणे आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे.
हो हो.
आणि तुकोबारायांच्या घराण्यामध्ये तुकोबारायांची सेवा अर्थात, कारण उखळीकरांची परंपरा अशी आहे, तुकोबारायांच्या बीजेला दिंडी पंढरपूरहून येणार, त्यानंतर निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधी सोहळ्याला त्र्यंबकेश्वरी जाणार, त्यानंतर महाशिवरात्रीला परळी येथे जाणार, कार्तिकीला ज्ञानोबरायांच्या समाधी सोहळ्याकरता परत दिंडी जाणार, स्वपन काकाच्या पालखी समाधी सोहळ्याकरता सासूला दिंडी जाणार.
हां हां हां
अर्थात ही जी परंपरा आहे, ही परंपरा गेली 7 पिढ्यापासून अव्याहतपणे जगद्गुरू तुकोबाराय श्री ज्ञानोबाराय श्री गुरु केदारी महाराज यांच्या कृपाआशीर्वादानं चालू आहे.
हां.
मागेही चालत आली, आताही चालू आहे आणि पुढेही चालू राहणार आहे.
खूप सुंदर. म्हणजे आपलं ज्ञानेश्वर पालखी सोहळ्यात, तुकाराम महाराजांच्या गाथा पालखी सोहळ्यात पण आपला दिंडी असते.
ज्ञानोबरायांच्या पालखी सोहळ्यामध्ये दिंडी क्रमांक 4 रथामागे 4 नंबरला आपली दिंडी चालते.
किती नंबर? हो, खूप सुंदर. त्यांचे ज्येष्ठ नातू जनार्दन महाराजांचे यांनी आपल्याला मांडणी केलेली आहे. आता तुम्ही महाराज सांगा, तुम्ही तीन बंधू इथं किती 4 दिवस झालं या खूप आनंदानं घेताय, कसं का वाटतंय पंढरपूरचं असणारा तिथलं पारायण सोहळा आणि इथला पारायण सोहळा याच्यात काय फरक आहे?
अष्टादश संत महात्म्यांपैकी असलेले एक भूवैकुंठ श्री क्षेत्र देहू या नगरीमध्ये जगद्गुरू श्री तुकोबारायांच्या वैकुंठ गमन स्थानाच्या समीप असणारं एक क्षेत्र, त्या ठिकाणी आम्ही आज 4 दिवस झालं सप्ताह करतोय. एकदम भव्य आणि दिव्य प्रमाणामध्ये हा कार्यक्रम उत्सव चालू आहे. सकाळी काकडा असतो, त्याच्यानंतर 7 ते 8 गाथापारायण असते, नंतर हरिपाठ असतो, नंतर कीर्तन आणि भोजन, अशा पद्धतीनं एक सुंदर आणि डामडोल पद्धतीने हा कार्यक्रम चालू आहे.
हो हो
आणि ह्या फड परंपरेमध्ये आमचं उखळीकर एक फड परंपरा अशी आमची 7 पिढ्यांपासूनची परंपरा आहे.
हो हो हो.
या फडाला श्री संत तुकाराम महाराज संस्थांच्या वतीने हा सप्ताह करण्याचा मान आम्हाला मिळाला आहे आणि आम्ही खूप हर्षोल्लासाने हा कार्यक्रम साजरा करतो.
खूप सुंदर. मागच्या 1 तास 2 तासापासून मी इथं आहे आणि मला खूप चांगला तुम्ही नियोजन आणि येईल त्याला असणारा प्रसाद मिळतोय, खूप सुंदर असं.
हा
आणि तुम्ही तिघे भाऊही अगदी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी हा करताय. मला योगायोग मिळाला नाही सकाळी लवकर यायचा, पण खूप महाराजांचं तुमच्या सगळ्या तिन्ही बंधूंचं प्रेम मला दिसलं आणि खरोखर तुम्ही तिन्ही कीर्तनकार नक्की तुम्ही करत आहात आणि महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायाचा प्रचार करण्याचं काम पंढरपूरमध्ये राहून तर करताय, पण देहू गावामध्ये सुद्धा या त्रिशतकर सोहळ्यानिमित्तानं तुम्ही पारायण सोहळा घेतलाय, त्याबद्दल तुम्हा सर्व बंधूंना धन्यवाद देतो. रामकृष्ण हरे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण
कृष्ण तुकाराम महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
जय.